चॅलेंज होतं एक सोसायटी म्हणल्यानंतर रहिवासी, त्यानंतर सगळ्यांना मॅनेज करणं आणि महिला विशेष करून त्यात प्रतिनिधित्व करतात कसं?
अ, नमस्कार, मी मनीषा गांगुर्डे, लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डची महाराष्ट्र कॉर्डिनेटर आणि भारत बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डची महाराष्ट्र कॉर्डिनेटर. आणि अ, खूप छान वाटतं आहे. मी सुद्धा मी सुद्धा इथलीच मेंबर आहे आणि आतापर्यंतचा जो प्रवास मी बघितला आहे, जेव्हापासून मी इथे राहते आहे, सगळ्यात महत्त्वाचं की विविध लोकांना, विविध भाषेतील लोकांना, विविध प्रांतातील लोकांना एका प्लॅटफॉर्मवरती येऊन आणि अ, सगळ्यांना एकत्र आणून, म्हणजे अ, असं एका प्लॅटफॉर्मला शक्यतो सोसायट्या बघायला मिळत नाही आहेत. तेरा सोसायटीत म्हणजे जो सेलिब्रेशन झालेला आहे एकतीस जानेवारी आणि एक फेब्रुवारी यामध्ये जे दोन दिवसाचं सेलिब्रेशन झालेलं आहे ते जागतिक लेवलला झालेलं आहे. Because यामध्ये जी संस्कृती जपली गेलेली आहे आणि ज्या पद्धतीने महिलांसाठी विशेषतः प्राधान्य दिलेलं आहे की महिलांनाही ज्या ऍक्टिव्हिटीज करायची संधी त्यांना मिळत नव्हती, तर त्याही आता प्लॅटफॉर्मला पुढे येऊन मोठ्या लेवलला पार्टिसिपेट करत आहेत. आणि त्याचबरोबर हे book of world record certificate हे देण्याचं मुख्य कारण म्हणजे की एकात्मता जी बघायला मिळालेली ना, ती या आधी सुद्धा बघायला मिळालेली, ज्या वेळेला एक स्पर्धा झालेली नवरात्रीमध्ये, मग त्यामध्ये त्यांना लंडन बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचं अप्रिशिएट सर्टिफिकेट मिळालं आणि आता या सेलिब्रेशन डेचं एक सर्टिफिकेट मिळालेलं आहे भारत बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचं. हे अप्रिशिएट सर्टिफिकेट देत असताना मलाही खूप आनंद झाला आणि बाकी सर्वांचेच कासाबेला गोल्ड समिती असोसिएशन्स आणि या सर्वच टीमचे मनापासून अभिनंदन आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा.
कासाबेला गोल्ड अ, आमच्या असोसिएशनच्या तर्फे असोसिएशन डे हा एकतीस जानेवारी आणि एक अ, अ, फेब्रुवारी या रोजी मनवलं होतं. सर्व रेसिडेंट्स म्हणजे आमचे दो वीस हजार रेसिडेंट्सच्या अ, आयोजन आज इथे म- केलं होतं. तर त्याचा कार्यक्रम हा खूप मोठ्या लेवलला इथे आयोजन झालं. सर्व सर्वांनी सहभाग घेतला. सर्व त्याच्यामध्ये स्पोर्ट्स असतील, त्याच्यामध्ये फॅशन शो असतील, त्याच्यामध्ये डान्स असतील, सिंगिंग असेल, सर्व त्याच्यामध्ये सहभागी झाले. आणि मी सर्व रहिवाशांचे मी या अ, कार्यक्रमानिमित्त मी सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि हा कार्यक्रम खूप चांगल्या लेवलला सर्वांनी सहभागी होऊन चांगल्या अ, पद्धतीने हा पार पाडला.
कोणत्या कोणत्या स्पर्धा होत्या की ज्याच्यामुळं आपल्या ह्या स- संस्थेला एवढं प्राईज मिळाले?
अ, आमच्या कासाबेला गोल्डमध्ये मॅरेथॉन असेल, अ, क्रिकेट असेल, बॅडमिंटन असेल, अ, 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 त्यानंतर सिंगिंग असेल, डान्स असेल, अ, त्यानंतर फॅशन शो असेल, असे इतर अनेक कार्यक्रम अ, सर्वांनी सहभाग घेतलेला. त्या अनुषंगाने आज अ, आम्हाला कासाबेला गोल्ड या असोसिएशनला म्हणजे आमच्या सर्व रहिवाशांचा आज मान सन्मान म्हणून अ, भारत अ, अवॉर्ड आज आम्हाला अ, मिळतोय. मी या स- त्या टीमचेही मी आभार व्यक्त करतो.